आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी व भव्य पायदिंडी सोहळा पंढरपूर येथील आषाढी सोहळा व विठुरायाचे दर्शन घेऊन त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ होत असताना आज 21 जुलै 2025 रोजी परतीच्या प्रवासादरम्यान कामिका एकादशीच्या शुभ मुहूर्तावर संगमनेर तालुक्यातील वडझरी बुद्रुक या ठिकाणी सकाळी 11 वाजता आगमन होताच पारंपरिक पद्धतीने येथील ग्रामस्थ, बालगोपाळ, महिला भगिनी, युवक वर्ग व ज्येष्ठांकडून भव्य दिव्य भक्तिमय वातावरणात फुलांची उधळण करत हरिनामाच्या गजरात पालखीचे व पायदिंडीचे जल्लोषमय वातावरणात स्वागत करण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण बघायला मिळाले. वडझरी बुद्रुक या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने तसेच विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा आगमनाच्या निमित्तानं आज एकादशीच्या दिवशी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण भीमराज महाराज वेताळ यांची श्राव्य कीर्तन सेवा सकाळी 11 वाजता पार पडली आहे. सर्व पालखी सोहळ्यातील महाराजांचे व पालखी सोहळा प्रमुखांचे स्वागत हरिभक्तपरायण डॉक्टर संदीप गोरडे व सरपंच संध्याताई गोरडे तसेच सर्वच ग्रामस्थांनी केले.
वेळ झालेला आहे.
सर्वच ग्रामस्थांनी दिंडी सोहळ्याची मनोभावे सेवा केली. आलेल्या वारकऱ्यांनी सर्वच ग्रामस्थांविषयी समाधान व्यक्त केले, गावाचे कौतुक केले. यावेळी सर्व भाविकांना, भक्तांना खिचडीच्या महाप्रसादाचा आयोजन करण्यात आलं होतं. दिंडी सोहळ्याचे प्रमुख नवनाथ महाराज गांगर्डे यांच्यासह वडझरी बुद्रुक येथील गावकऱ्यांनी आपल्या भावना जनसंवाद चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
स्वामी जगन्नाथाची
आज या ठिकाणी
स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या चरणकमलावर मी अर्पण करतो. आणि त्यांच्याच योगाने आपल्या सर्वांना माहिती आहे की मी तुमच्या देखत तिथं वाढलेला माणूस. मी कोणी, तुम्ही खाली बसले, मी उभा आहे, परंतु त्या सर्व गावकऱ्यांचं प्रेम की त्या प्रेमामुळे मला या ठिकाणी उभं केलं. हे खऱ्या अर्थानं गावकऱ्यांचं प्रेम आहे. गुरुजी, मी तिथं आमच्या घरातच सांगितलं की पहिला फेटा संदीप महाराजांनी मला बांधला. राम मंदिराचा रामनवमीचा कार्यक्रम होता आणि संदीप डॉक्टरनी मला सांगितलं, भीमराज तू कीर्तन कर म्हणे. मी म्हटलं अरे मला कसं, मला स्वराची आणि तालाची कुठे माझी गाठ नाही झाली आणि तू मला कीर्तन करायला सांगतोय. हे त्यावेळेस आमचं बोलणं. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सद्गुरूचा आशीर्वाद, सद्गुरूंचा, कारण सद्गुरू हे सद्गुरू असतात. कृपा कटाक्ष निहाळले आपले पदी वैसविले. सद्गुरूंनी एक जरी कटाक्ष टाकला तरी त्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून हे आज जो बोललो तो सद्गुरूंचा निश्चितच प्रसाद आहे.
अखंड हरिनाम सप्ताह व संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा या निमित्त आपण सर्वजण आपल्या गावामध्ये गेले 7 दिवसापासून सकाळ संध्याकाळ सर्व उपस्थित राहतात. मी प्रथमतः आपल्या गावचे सुपुत्र भीमराज महाराज वेताळ यांची माफी मागतो, कारण या ठिकाणी महाराजांना मला सांगावेसे वाटते की आपण जरी भक्त असलो तरी ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु हे निवृत्तीनाथ महाराज होते आणि निवृत्तीनाथ महाराजांपेक्षा मोठा मला वाटत नाही या जगात कोणी असेल म्हणून. आणि निवृत्तीनाथ महाराजांना या ठिकाणी महाराजांची दिंडी या ठिकाणी त्यासोबत पालखी सोहळ्यात जे काही भक्त भाविक आलेले आहेत त्यांना या ठिकाणी आपल्याला फराळाचं जेवण घालून त्यांना मार्गस्थ करायचं असल्या कारणानं महाराज आपलं कीर्तन थोडंसं आटोपतं घ्यावं लागलं. त्याबद्दल मी अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीने आपली माफी मागतो. आणि या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह कमिटी वडझरी बुद्रुक यांनी आज जी काही आम्हाला फराळाची सेवा आणि कीर्तन रूपी आपली सेवा करण्याची संधी दिली, मी कमिटीच्या वतीने सप्ताह कमिटीचे आभार मानतो.
आमच्या वडझरी बुद्रुक गावामध्ये विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा पालखी सोहळा आलेला आहे. ग्रामस्थांनी अतिशय उत्साहात भजनाचा ठेका धरत नाचत गात विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे. सोहळ्याला पुष्पवृष्टी केलेली आहे. अतिशय सर्वच भाविक वेशभूषा परिधान करत अतिशय तन्मन धनानं पूर्ण पालखी सोहळ्याचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. त्यानिमित्तानं आमच्या वडझरी बुद्रुकमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलेलं असतं. खूप दिवसापासून, म्हणजे त्याचं किती वर्ष झाले असं सांगता येत नाही. अखंड असा सप्ताह विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा गावात येतो, त्यानिमित्तानं सुरू असतो. सप्ताहाचं 7 दिवसाचं नियोजन ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. ग्रामस्थांना आम्ही सप्ताह कमिटीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज आमच्या सप्ताहाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य महेशजी महाराज भगुरे गुरुजी आमच्या गावाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर पालखी सोहळ्याच्या समोर आमचे सन्मित्र भीमराज महाराज वेताळ यांचं संकीर्तन आयोजित केलेलं होतं आणि पालखी सोहळ्याबरोबर आलेल्या सर्वच महाराज मंडळींचं आम्ही वडझरी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. अशीच सेवा करण्याची संधी कायमच आम्हाला तुम्ही देतात. पुढच्याही वर्षी अशीच सेवा करण्याची संधी द्या. आमच्याकडून जर काही उणीव राहिली असेल, चुका घडल्या असतील तर ते आम्ही निश्चित सुधारण्याचा प्रयत्न करू. पुढच्या वेळेस अतिशय आनंदानं काही चुका राहिल्या असतील तर त्या अजून आनंदानं तुमच्या सोहळ्याचं आम्ही स्वागत करू. आणि तुम्ही आलात, वडझरी बुद्रुकला भेट दिली सर्वांनी, सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. रामकृष्ण.
त्यांचे चरणी शरण एका जनार्दनी. खरं तर आज आपलं सर्वांचाच भाग्य आहे की आज या वडझरी बुद्रुक गावामध्ये निवृत्तीनाथ महाराजांचं या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी संकीर्तन झालेलं आहे. सर्व गावकरी मंडळींचं प्रेम, सर्व वारकरी वेशभूषा करून या नामसोहळ्यामध्ये, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये, पालखी सोहळ्यामध्ये सर्वजण येत आहेत. सर्व विश्वस्त मंडळी, सर्व वारकरी मंडळींच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खरं तर आपण निवृत्तीनाथ महाराजांचा जर अधिकार बघितला तर ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानोबराय सुद्धा म्हणतात की मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ज्ञान गुण ज्ञानदेवा लादले आणि निवृत्तीने ते दिले माझे हाती, असे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी दंडवत प्रणाम. रामकृष्ण.
गंगा विशुद्धम नितपात स्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थ मूर्तीम नमामि गंगा गिरियोगिराजम. आज आमच्या या छोट्याशा वडझरी बुद्रुक या गावी विश्वगुरु माऊली संतश्रेष्ठ ज्ञान निवृत्तीनाथ दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि खरं तर मी सर्व तरुण मंडळांना त्यांना खूप खूप धन्यवाद देईन की एकदम विश्वविक्रमी या वर्षीचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सर्व आमचे आताच आमचे आदरणीय भगुरे गुरुजींनी सांगितलं की निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानोबारायांना उपदेश केला आणि तद्वत असे विश्वगुरू आमच्या या वडझरी गावामध्ये आलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचं किती अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत आमच्या या छोट्याशा या गावामध्ये केलेलं आहे. आत्ताच आमचे हरिभक्तीपरायण डॉक्टर संदीप महाराज यांनी सुद्धा खूप अपार कष्ट घेतले. सर्वच त्यांना सहकार्य करणारे गावातील सर्व तरुण मंडळी तेही खूप अतिशय चांगल्या प्रकारचा सप्ताह या ठिकाणी त्यांनी पार पाडतायत आणि सर्वांना मी धन्यवाद देतो. खरं तर माझ्या दृष्टिकोन आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. की पुण्य फळले बहुता दिसा भाग्य उदयाचा ठसा, की माझ्या जन्मभूमीमध्ये मला कीर्तन करण्याचा योग या सर्व गावकरी मंडळींनी दिला म्हणून सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहे, परंतु सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि या पुढीलही काळात सर्व एकत्र येऊन असा मोठा सोहळा आपण करूया अशी मी धन्यवाद सर्वांना देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
निवृत्तीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गंगागिरी महाराज की जय, नारायणगिरी महाराज की जय.
विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा परतीचा पायी पालखी सोहळा आपल्या या वडझरी तालुका संगमनेर या ठिकाणी आज विसावलेला आहे. आल्यानंतर अतिशय भव्य दिव्य भजनी मंडळाच्या साह्यानं सर्व वारकरी ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण बांधवांच्या माध्यमातून पालखीचं पूजन झालं, भव्य दिव्य त्यामध्ये स्वागत झालं. विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज परंपरेने या गावामध्ये परतीच्या वारीसाठी येतात. सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय आज एकादशीचा पावन पवित्र दिवस आणि त्याचप्रमाणे आज सोमवार आहे. या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे सप्ताह कमिटी यांच्या वतीनं ग्रामस्थांकरता वारकऱ्यांकरता दरवर्षी फराळाचं नियोजन केलं जातं. खरंच विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचे, तरुण बांधवांचे, आलेल्या सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो. असंच प्रेम आपल्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांनी ठेवावं आणि विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु आहे आणि वारकरी संप्रदायाची आद्य परंपरा या ठिकाणी स्वानंद सुख निवासी सद्गुरू गंगागिरीजी महाराज, त्याचबरोबर प्रमाण गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा परिसर अतिशय सुजलाम सुफलाम, त्याचप्रमाणे भक्तिमय वारकरीमय आहे आणि हीच परंपरा असंच अशी तेजत राहो हीच या पंढरी पांडुरंग परमात्म्याच्या विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांची प्रार्थना करूया. एक महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य गुरुवर्य आदरणीय महेशजी महाराज ढोबरे गुरुजी हे या ठिकाणी येतात. म्हणजे ही परंपरा यांनी ह्या वारकऱ्यांनी जोपासलेली आहे आणि हाच आषाढीचा पर्वकाळ, आषाढ महिन्यात असलेला हा पर्वकाळ यांनी जो साधलेला आहे, त्याप्रमाणे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज परंपरेने या गावामध्ये येतात. याचं कारण एकच आहे की ह्या परंपरा, या गावची जी जी जुनी मंडळी आहे त्यांचं असलेलं प्रेम आणि हे प्रेम आणि तो जिव्हाळा याप्रमाणे ह्या सर्व वारकऱ्यांची सेवा करण्यामध्ये दिसून येतोय. खरंच पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांकरता आमचे सरपंच असतील, त्याचप्रमाणे सर्व गावचे पदाधिकारी असेल, त्याचप्रमाणे आमचे वारकरी भजनी मंडळ असेल, ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि तरुण युवकांचं केलेलं कार्य, सहकार्य तन मन धनाने ही वारकऱ्यांची सेवा करत असतात. मी पुनश्च एकदा सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज सामाजिक संस्थान त्र्यंबकेश्वर यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे पालखी सोहळ्याच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. रामकृष्ण आणि श्री विठ्ठल.
आज या ठिकाणी विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याचं आपल्या वडझरी गावामध्ये आगमन झालेलं आहे. मी त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं दिंडी चालक हरिभक्तपरायण बेलापूरकर महाराज असतील, डावरे महाराज असतील, पालखी सोहळ्याचे अध्यक्ष गांगुर्डे महाराज, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. तसंच आज दुग्ध शर्करा योग की आज या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील आमचं एक आदराचं स्थान हरिभक्तपरायण आदरणीय घुगुरी गुरुजी
असं
त्यांचं सान्निध्य आज आम्हाला लाभले. आम्ही आमचं फार मोठं भाग्य समजतो आणि त्यांचंही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो निवृत्तीनाथांच्या चरणी दंडवत.
नाही, अजून वडझरीमध्ये.